महाराष्ट्र आणि गोवा बार काऊंसिल निवडणुकीच्या प्रक्रियेबाबत चर्चा करणारा ॲडव्होकेट समीर शेख यांचा व्हिडिओ पाहूयात. Prabodhan News, Pune.
प्रबोधन माध्यमाच्या लॉयर्स वर्ल्ड अर्थात वकिलांच्या जगतात आपलं स्वागत आहे. नमस्कार, मी ॲडव्होकेट समीर शेख. आजचा विषय आहे बार काउन्सिलच्या येणाऱ्या 24 मार्च 2026च्या निवडणुका. 8 वर्षानंतर या निवडणुका होत आहेत आणि या निवडणुका फार वैशिष्ट्यपूर्ण आहेत, कारण यावेळेस महिलांसाठी व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपल्याला माहिती आहे की बार काउन्सिलमध्ये 25 जागा असतात. या 25 मध्ये यावेळेस 2 जागा ज्या आहेत त्या कोऑप करून भरल्या जाणार आहेत. 5 जागा या महिलांसाठी रिप्रेझेंटेशन असणार आहे आणि 18 जागांवर हे पुरुष लढणार आहेत. तर अशा प्रकारे 25 जागा भरायच्या आहेत. या 25 जागांमध्ये मतदान करताना पूर्वीच्या लोकांना माहिती आहे की कसं मतदान असतं, परंतु नवीन लोकांचा थोडा संभ्रम झाला होता. 2 प्रश्न होते. पहिला प्रश्न हा होता की महिलांसाठी वेगळं बॅलेट असणार आहे का, वेगळी मतपत्रिका असणार आहे का, तर ती नसणार आहे. हे स्पष्ट झालेलं आहे की एकच मतपत्रिका असणार आहे. त्या मतपत्रिकेवर 1 ते 25 असे प्रेफरन्सेस असणार आहेत. 1 ते 23 असतील. 2 जागा कॉप झाल्यानंतर 23 जागा राहतात. ह्या 23 पैकी 5 जागा महिलांसाठी असणार आहे आणि 18 जागा ह्या ओपन आहेत. याच्यामध्ये मतदान करताना आपण अशी काळजी घ्यायची आहे की जसं की जे जुने लोक आहेत त्यांना माहिती आहे की प्रेफरन्स देताना, मत देताना आपल्याला ज्याला पहिल्या पसंतीचं मत द्यायचं असतं त्याच्या नावासमोर आपण 1 लिहितो, ज्याला दुसऱ्या पसंतीचं मत द्यायचं असतं त्याच्या नावासमोर आपण 2 लिहितो आणि असे याच्या पुढचे प्रेफरन्सेस दिले जातात. तर ही काळजी घ्यायची आहे की पहिल्या पसंतीचं मत हे एकाच उमेदवाराला दिले जाऊ शकतं. म्हणजे ज्याला महिलेला पहिल्या पसंतीचं मत द्यायचं आहे त्याने त्या महिलेला पहिल्या पसंतीचं मत दिल्यानंतर त्याला जर का दुसरं मत द्यायचं असेल तर त्या दुसऱ्या उमेदवाराला हे दुसऱ्या पसंतीचं मत द्यावं लागणार आहे. पहिल्या पसंतीचं मत जर का 2 उमेदवारांना दिलं तर ते मत बाद ठरणार आहे. तर या प्रकारे पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं अशा प्रकारे 1 ते 23 अशा पसंतीचं मतदान करायचं आहे. आणि याच्यामध्ये ज्याचं मतदान सगळ्यात जास्त मिळेल तो उमेदवार विजयी म्हणून घोषित होईल. परंतु पुरुषांमध्ये 18 पुरुष निवडून आल्यानंतर त्यांच्यापेक्षा कमी जरी मतदान असलं तरी राहिलेल्या 5 जागा ह्या स्त्रियांमधूनच निवडून येतील. म्हणजे जर का एखाद्या स्त्रीला 5000 मतं पडली आणि 19 नंबर आणि ती जर का 20 नंबरवर असेल आणि 19व्या क्रमांकावर असलेल्या याला 5500 जरी मतदान असेल तरी तो त्याचा नंबर 19 असल्यामुळे ही जी महिला जिचा नंबर खाली आहे ही 19व्या नंबराला ही निवडून येईल. फर्स्ट प्रेफरन्सला पण येऊ शकतात, त्यांचा नंबर वर पण लागू शकतो. जितकं मतदान ज्याला जास्त पडेल त्याला त्या हिशोबाने विजय घोषित करण्यात येईल. परंतु या पहिल्या 1 ते 18 ह्या जागा भरल्या पुरुषांनी, 18 जागा पुरुषांनी भरल्यानंतर ज्या राहिलेल्या 5 जागा आहेत त्या महिलांसाठी भरल्या जाणार आहेत. त्यामुळे पुरुषांसाठी फक्त 18 जागा उरलेल्या आहेत. यामुळे या महिलांना सबलीकरण मिळणार आहे. सुप्रीम कोर्टामध्ये अनेक क्लिअरिफिकेशनसाठी विविध वकील, महिला वकील गेले होते आणि त्यांच्या याच्यावर बार काउन्सिलने हे जी काही एक हे पण दिली होती की गाईडलाईन्स इश्यू केल्या होत्या 14 तारखेला. या गाईडलाईन्सनुसार आता हे कळतंय की मतपत्रिका एक असणार आहे. एका मतपत्रिकेवर 1 ते 23 पर्यंत प्रेफरन्सेस असणार आहेत आणि त्या हिशोबाने मतदान करावं लागणार आहे. मतपत्रिका मोठी असणार आहे. मतदान करताना गोंधळ निर्माण होऊ शकतो. त्यामुळं सर्व उमेदवारांना विनंती आहे की त्यांनी मतदारांमध्ये या बाबतीमध्ये जास्तीत जास्त प्रबोधन करावं, खास करून नवीन मतदारांमध्ये प्रबोधन करावं आणि त्यांना हा विषय समजून सांगावा, जेणेकरून मतदान हे चांगले जाईल. याचबरोबर ही निवडणूक लढवणाऱ्या सर्व उमेदवारांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. प्रबोधन माध्यमातर्फे आणि लॉयर्स वर्ल्ड अर्थात वकिलांच्या जगतात या आमच्या पूर्ण परिवारातर्फे निवडणूक लढवणाऱ्या सर्व उमेदवारांना खूप खूप शुभेच्छा.